सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. जिल्हा विभाजनाचा प्रस्ताव नाही, जिल्हाधिकारी संतोष पाटील. सातारा जिल्ह्याच्या विभाजनाचा कोणताही अधिकृत प्रस्ताव नाही. त्या अनुषंगाने कसलीही माहिती राज्य शासनाने मागवलेली नाही. जिल्हा विभाजनाबाबत सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या माहितीवर जिल्हावासियांनी विश्वास ठेवू नये. विभाजनाच्या चर्चेमध्ये कोणतेही तथ्य नाही, असा निर्वाळा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला. फलटण येथील विडणी येथे ऊसाच्या शेतात अर्धवट अवस्थेतील महिलेचा मृतदेह सापडला. अंधश्रद्धेतून नरबळीचा संशय. विडणी तालुका फलटण येथील पंचवीस फाटा ऊसाच्या शेतात अज्ञात महिलेचा अर्धवट अवस्थेत मृतदेह आढळून आला असून ऊसाच्या शेतात महिलेच्या साडीजवळ नारळ, कुंकू, गुलाल, महिलेचे कापलेले केस, तेलाचा दिवा, काळी बाहुली, सुरी मिळून आल्याने सदर प्रकार अघोरी नरबळी असावा अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. विडणी तालुका फलटण पंचवीस फाटा येथील प्रदीप जाधव यांच्या ऊसाच्या शेतात निर्मनुष्य ठिकाणी अंदाजे चार ते पाच दिवसांपूर्वी अज्ञात व्यक्ती अज्ञात महिलेचा खून करून मृतदेह ऊसाच्या शेतात टाकून फरार झाला असून अज्ञात महिलेचा अर्धवट मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. कोणत्या तरी जनावराने मृतदेहाचा कमरेपासून सडलेला भाग ऊसाच्या शेतातून ओढून बाहेर आणला असता ही घटना लक्षात आली. परिसरातील ऊसाच्या शेतात पाहणी केली असता ऊसाच्या शेतात काही अंतरावर नारळ, गुलाल, महिलेचे कापलेले केस, तेलाचा दिवा मिळून आल्याने हा प्रकार नरबळीचा असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनास्थळाचा फलटण ग्रामीण पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. महाबळेश्वर येथील झाडाणे प्रकरण निर्णायक वळणावर, चौकशीसाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती. सह्याद्री वाच मोहिमेअंतर्गत माहिती अधिकार सामाजिक पर्यावरणप्रेमींनी सुरू केलेल्या लढ्याला यश मिळताना दिसत आहे. पंधरा मेला झाडाणे प्रकरण उजेडात आले होते. हे प्रकरण आता निर्णायक वळणावर आले आहे. जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी यांच्यासह इतरांची कमाल जमीन धारण्याअंतर्गत चौकशी करण्यासाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच याची चौकशी होऊन शासनाला त्याचा अहवाल सादर केला जाणार आहे. जिल्ह्यातील अनुकंपाधारक प्रतीक्षा यादीत भ्रष्टाचार, चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची मागणी. सातारा जिल्ह्यातील नगर परिषद व नगरपंचायतीमधील मयत कर्मचारी वारसांचे अनुकंपाधारक प्रतीक्षा यादीमध्ये भ्रष्टाचार झाला असून सदर प्रकरणी चौकशी करून संबंधितांवर तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी निवेदनाद्वारे जयवंत राजकुमार राऊत यांनी जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक समीर शेख व सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पोलीस उपअधीक्षक राजंत वसंत वाघमारे यांच्याकडे करण्यात आली आहे. सातारा जिल्हा परिषदेच्या मैदानावर मिनी सरस दोन हजार पंचवीस मानिनी जत्रेचे उद्घाटन. सातारा जिल्हा परिषदेच्या मैदानावर मिनी सरस दोन हजार पंचवीस मानिनी जत्रेचे उद्घाटन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते झाले. उमेद अंतर्गत महिला बचत गटांना ताकद देण्याचे काम राज्य सरकार करत आहे असे ते यावेळेस म्हणाले. खिंडवाडी सातारा येथे हॉटेल व्यावसायिकाला मारहाण, चौघांवर गुन्हा दाखल. खिंडवाडी सातारा येथे एका हॉटेल व्यावसायिकाला तसेच मॅनेजरला मारहाण करून काउंटरमधील पैसे घेऊन जाण्याचा प्रकार घडला. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात चौघांविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आशुतोष हिंदराव माने राहणार धनगरवाडी कोरोली सातारा यांनी तक्रार दिली असून त्यानुसार प्रशांत नानोसू मुळीक राहणार न्यू विकासनगर सातारा, चेतन रमेश तरटे राहणार विकासनगर सातारा, प्रसाद नितीन साखरे राहणार सदर बाजार सातारा आणि निखिल उर्फ बिटक्या याच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर लावणे आवश्यक. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर आणि बैलगाडी यांच्या मागे व पुढे उच्च दर्जाचे रिफ्लेक्टर लावले नसल्याने अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे रिफ्लेक्टिव्ह लावणार नाहीत अशा वाहनांना व बैलगाड्यांना सर्व रस्त्यांवर आणि सर्व परिसरामध्ये साखर कारखान्यात जाण्यास प्रतिबंध करण्यात आले आहे. याबाबतचे आदेश भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे जिल्हा दंडाधिकारी संतोष पाटील यांनी जारी केले आहेत. पुसेगाव मुख्य चौकातील खांब ट्रकच्या धडकेत कोसळला. सोळा जानेवारी रात्री दहा वाजता जरंडेश्वर कारखान्याला वाहतूक करणारा ट्रक वडूजमधून कारखान्याकडे जात असताना पुसेगाव छत्रपती शिवाजी महाराज चौकमधील मुख्य लाईट खांबाला त्याने धडक दिली. त्यामुळे खांब कोसळला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुसेगाव ही मुख्य बाजारपेठ असल्यामुळे रात्री उशिरापर्यंत वाहतूक सुरू असते. ऊस वाहतूक करताना बाजारपेठेतून वाहने सावकाश चालवावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. मॉर्निंग वॉकला गेलेल्या कराड येथील महिलेचे मंगळसूत्र लांबवले. कोयना वसाहत, तालुका कराड येथील महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी धुमसत्या लांबवल्याची घटना शुक्रवारी सकाळी साडेसातच्या सुमारास घडली. याबाबत विजय दुर्गावळे यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. विजय दुर्गावळे यांच्या पत्नी छाया दुर्गावळे या शुक्रवारी सकाळी सात वाजता नेहमीप्रमाणे कोयना वसाहत जाकीनवाडी रस्त्यावर मॉर्निंग वॉकसाठी गेल्या होत्या. सात वाजून पंचवीस मिनिटांनी त्या जाकीनवाडी रोडने चालत घराकडे येत होत्या. त्यावेळी दुर्गावळे यांच्या घराच्या गेटसमोर रस्त्यावर तोंडाला रुमाल बांधलेले दोन इसम थांबले होते. समोरून छाया दुर्गावळे येत असल्याचे पाहून चोरट्यांनी त्यांच्या दिशेने दुचाकीने त्यांच्यासमोर दुचाकी थांबवली. दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या इसमाने त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावण्याचा प्रयत्न केला. सो दुर्गावळे यांनी प्रतिकार करत मंगळसूत्र हाताने घट्ट पकडून ठेवले. झटपटीत मंगळसूत्र तुटून त्याचे तीन भाग झाले. मंगळसूत्राचा एक भाग चोरटे घेऊन जाण्यात यशस्वी झाले, तर दुसरा भाग दुर्गावळे यांच्या हातात राहिला, तर तिसरा भाग तुटून ओढणीत पडल्याने तो वाचला. फलटण शहर तसेच तालुक्यातून दोन दुचाकींची चोरी. तालुका फलटण येथील बस स्थानकाच्या जवळून अज्ञाताने दुचाकीची चोरी केली. या प्रकरणी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात सतीश विष्णू बंडगर, राहणार बंडगरवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांनी तक्रार दिली आहे. हा प्रकार एकोणतीस ते तीस डिसेंबर दरम्यान घडला आहे. फलटण शहरातील लक्ष्मणनगरमधून दुचाकीची चोरी करण्यात आली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अभिजित शिवाजी भोसले, राहणार कोळकी, तालुका फलटण यांनी तक्रार दिली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.